गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
अमरावती येथील तरुणाच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी धक्कादायक खुलासा केला आहे. तरुणाची पत्नी वर्षभरापूर्वी घराची डागडुजी करण्यासाठी आलेल्या मिस्त्रीच्या प्रेमात पडली. अनैतिक प्रेमसंबंधात अडसर ठरणाऱ्या पतीचा काटा काढण्यासाठी तिने प्रियकरासोबत मिळून कट रचला होता. भर रस्त्यात पतीचा खून करण्याचा प्लॅन त्यांनी आखला होता. अखेर पोलिसांनी पत्नी आणि तिचा प्रियकर अशा दोघांनाही या प्रकरणी अटक केली आहे. अमरावतीमधील हनुमानगडी ते भानखेडा रोडवरील जंगल परिसरात 12 नोव्हेंबरला रात्री एका तरुणाचा मृतदेह आढळला होता. 42 वर्षीय प्रमोद बकाराम भलावी यांचा मृत्यू प्रकरणाचा छडा पोलिसांनी अवघ्या काही तासात लावला. गुन्हे शाखा प्रमुख संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील पथकाने प्रमोदची पत्नी छाया आणि तिचा 39 वर्षीय प्रियकर विश्वंभर दिगंबर मांजरे यांना अटक केली. मयत प्रमोद भलावी हा चंद्रपूरमध्ये खाजगी काम करत होता, तर त्याची पत्नी छाया 7 वर्षापासून माहेरी अंजनगाव बारी येथे राहत होती. त्यांना 2 मुलं आहेत. प्रमोद दिवाळीपासून पत्नीच्या माहेरी राहत होता. वर्षभरापूर्वी घरातील कामाच्या निमित्ताने भेट झालेल्या मिस्त्री विशंभरच्या प्रेमात छाया अखंड बुडाली. दोघांचे प्रेमसंबंध सुरू झाले, पण काही काळातच त्यांच्यात अडथळे येऊ लागले. आपल्या प्रेमसंबंधाची प्रमोदला कुणकुण लागली आहे. तो आणि एक महिला नातेवाईक मला दररोज त्रास देतात, त्यामुळे आता त्यांचा काटा काढावाच लागेल असं छायाने विश्वंभरला सांगितलं. विश्वंभरने छायाला सांगितलं की तू पतीला सोबत घेऊन अंजनगाव बारीकडे निघ, मी आधीच जंगल परिसरात जाऊन लपतो. लघुशंकेचा बहाणा करून थांबा, मग मी मागून त्याच्यावर वार करतो. ठरलेल्या योजनेनुसार 10 नोव्हेंबर रोजी रात्री छाया दस्तूरनगर परिसरात थांबली. दोघेही तेथेच एका हॉटेलमध्ये जेवले. त्यानंतर नेरपिंगळाई येथे जाऊन त्यांनी देवीचं दर्शन घेतलं. संध्याकाळच्या सुमारास अमरावतीत परतल्यानंतर त्यांनी बाजारातून कोयता विकत घेतला. त्यानंतर छायाने पतीला फोन करून बोलावलं. प्रमोद पती 10 वाजण्याच्या सुमारास आपल्या दुचाकीने दस्तूरनगरला आला. जंगल परिसरात छायाने सुसू लागल्याचा बहाणा करून त्याला दुचाकी थांबवायला सांगितले. दोघेही दुचाकीवरून खाली उतरताच जंगलात आधीच दडून बसलेल्या विश्वंभरने प्रमोदच्या मानेवर कोयत्याने वार केले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.